सगळ्याशी व्हावी आता फुलटू दोस्ती.
टेंशन को मारो गोली, बदलू ग्रॅव्हिटी.
तुमची नियामची हो दे युनिटी.
तुमची नियमची हो दे युनिटी.
गाजू दे गाजू दे
PCT infinity.
PCET's infinity. PCET's infinity. PCET's infinity.
श्रोते हो नमस्कार. पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्टच्या infinity community radio 90.4 FM वर आता ऐकूया कार्यक्रम वन्हि तो चेतवावा.
देशप्रेमाने भारलेली तरुणाई म्हणजे या भारतमातेची खरी संपत्ती. ही संपत्ती वाढीस लागावी यासाठी आपण या भारतभूमीची गौरवगीतं समजून घेऊया आणि ती आपल्या अंगी भिनवूया.
संकल्पना डॉक्टर राजीव नगरकर, समन्वयक शीतल कापशीकर, विशेष सहाय्य ज्ञानप्रबोधिनी नवनगर विद्यालय निगडी.
ध्वनिमुद्रण आणि तांत्रिक सहाय्य विराज सवाई. गीत मंगेश पाडगावकर, संगीत कनू घोष, समन्वयक ललिता जोशी. गीताचे बोल तू नव्या जगाची आशा. गायन स्वामी विवेकानंद इंग्लिश स्कूल तळेगाव दाभाडेचे विद्यार्थी. निरूपण सूत्रसंचालिका, निवेदिका आणि कवयित्री वृंदा गोसावी.
वन्हि तो चेतवावा.
वन्हि तो चेतवावा.
श्रोते हो नमस्कार. वन्हि तो चेतवावा या कार्यक्रमात भारताच्या गौरवगीतांच्या शृंखलेमध्ये आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत हे सुमधुर श्रवणीय गीत. गीताचे बोल आहेत तू नव्या जगाची आशा. गीतकार आहेत सुप्रसिद्ध कवी मंगेश पाडगावकर आणि गीताला संगीतबद्ध केले आहे श्रीनिवास खळे यांनी. श्रोते हो, आपल्या देशाने अनेक स्थित्यंतरे पाहिली. आपला भारत देश हा विविधांगांनी नटलेला देश आहे. सतत नाविन्याची आस असलेला देश, नवीन जगाची आशा असलेली ही भूमी एखाद्या तपस्वीसारखी आहे. या गीतात कवीने भारत देशाचा जय जयकार करत सिद्ध भारत, समृद्ध भारत आपल्यासमोर साकारला आहे. काय म्हणतात कवी या कवितेमध्ये बघूयात.
तू नव्या जगाची आशा, जय जय हे भारत देशा. तपोवनातून तुझ्या उजळली उपनिषदाची वाणी, मातीमधुनी तुझ्या जन्मल्या नररत्नांच्या खाणी. जय युग धैर्याच्या देशा, जय नवसूर्याच्या देशा. अर्थात जेथे तपस्वी तेजस्वी लोकांचे वास्तव्य आहे, अशा तपोवनातून आपल्या देशाच्या दाही दिशा प्रकाशमय झाल्या आहेत असे कवीचे म्हणणे आहे. तसेच वेदांचे सार असलेली उपनिषदे, जिथे तत्वज्ञानाची भाषा अधोरेखित होते, जिथे तत्वज्ञानाचे सार उद्धृत होते, तेथील भाषा प्रकाशमय झाली आहे असे कवीचे म्हणणे आहे. आपल्या या मातृभूमीत शूरवीर पुरुषांच्या खाणी जन्माला आल्या आहेत. येथे अनेक नररत्नांनी जन्म घेतला, अनेक वीर पुरुष झाले या भूमीवर. तसेच ही भूमी म्हणजे देशभक्तांचे भांडार होय असे कवीला वाटते आणि ते सत्यही आहे. हे गीत कवीने खास करून आपल्या भारत भूला उद्देशून लिहिले आहे. ते या मातृभूमीला म्हणतात की युगानुयुगे तू जगाला धैर्याची शिकवण दिलीस, तू नवीन सूर्याचा तेजस्वी देश आहेस. नवीन सूर्य म्हणजे काय हो? तर नित्य नवे शिकावे, नित्य नवे शिकवावे आणि नित्य नवी प्रेरणा घ्यावी, अशी जगाला प्रेरणा देणारा आपला देश आहे. आणि म्हणून कवी या देशाला उत्साहाचा स्रोत मानून त्याचा जय जयकार करत आहेत. बघूयात पुढच्या कडव्यात कवींचे काय म्हणणे आहे ते. श्रमातून पिकलेली शेते पहा डोलती धुंद, घामाच्या थेंबातून सांडे हृदयातील आनंद. जय हरित क्रांतीच्या देशा, जय विश्वशांतीच्या देशा. भारत देश हा कृषीप्रधान देश आहे हे सर्वांनाच माहीत आहे. म्हणूनच आपण या भूला काळी आई असेही संबोधतो. घाम गाळून कष्ट करून शेते आनंदाने डोलतात, कारण त्या घामातून शेतमळे फुलतात, धान्य डोलू लागतं, सुगीचे दिवस येतात, शेतकरी आनंदी होतो, कारण त्याने गाळलेल्या घामातून पिकाचा मळा फुलतो.
हा प्रत्येक घामाचा थेंब आनंदाने ओथंबत असतो. शेतकऱ्याच्या हृदयातील आनंद ओसंडून वाहत असतो. हा देश हरितक्रांतीचा देश आहे असे कवीने पुढे म्हटले आहे. हरितक्रांती म्हणजेच धनधान्याची विपुलता. डॉक्टर MS Swaminathan हे भारतातील हरितक्रांतीचे जनक मानले जातात. 1967-68 आणि 1977-78 या कालावधीमध्ये ही हरितक्रांती झाली. या हरितक्रांतीमुळे भारताला काय फायदा झाला? तर यामुळे भारताला खाद्यान्नाची कमी असलेल्या देशांच्या श्रेणीतून बाहेर काढून जगातील अग्रणी कृषीप्रधान देश या श्रेणीमध्ये परिवर्तित केले होते. असा हा हरित क्रांतीचा देश विश्वामध्ये शांती नांदवणारा देश आहे. म्हणून कवी म्हणतात की तू नव्या जगाची आशा आहेस. हे भारत देशा, तुझा जय जयकार असो. अनेक प्रकारची संकटे झेलत आज देशाने चांगली प्रगती केली आहे. कोणताही काळ असो, कोणतेही संकट असो, शूर, पराक्रमी, स्वाभिमानी अशा देशभक्तांमुळे सर्व संकटांवर मात करून आज आमचा देश नवीन जगाची आस बनलेला आहे, नवीन जगाची आशा बनलेला आहे. पुढच्या कडव्यात कवी म्हणतात, पहा झोपड्या कंगालांच्या थरारल्या भवताली, पहा झोपड्या कंगालांच्या थरारल्या भवताली, अंधाराला जाळीत उठल्या झळकत लाख मशाली, जय लोकशक्तीच्या देशा, जय दलित मुक्तीच्या देशा. श्रोते हो, भारतात कधी काळी सोन्याचा धूर निघत होता, तर कधी अतिशय दरिद्री अशी दैन्यावस्था आली होती. प्रत्येक वेळी सावध राहणे आवश्यक असते. दैन्य दारिद्र्याच्या घोर अन्यायाला जाळणाऱ्या मशाली आता पेटून झळाळत आहेत. त्यामुळे सभोवताली मुके कंगालाच्या झोपड्या आनंदाने शहरात आहेत. जनतेची एकजूट असलेले हे लोकशक्तीच्या देशा, तुझा विजय असो. सर्व शोषित पीडित जनांच्या मुक्तीचा तू देश आहेस. तू नव्या जगाची एकमेव आशा आहेस आणि म्हणून हे भारत देशा, तुझा बुलंद जय जयकार असो, असे कवी म्हणतात. खडतर तपश्चर्येतून देशाने जगाच्या नकाशावर मानाचे स्थान मिळवले आहे. कडू गोड अनुभवांच्या शिदोरीतून तरुणाईने देशाच्या विकासाची धुरा यशस्वीपणे पेलली आहे. यशाच्या नव्या शिखरावर आपल्या प्रिय भारत देशाला घेऊन जाण्यासाठी नवीन पिढी आतुर झाली आहे. देशप्रेमाच्या भावनेने ओथंबलेल्या या पिढीच्या हाती आपला तिरंगा सुरक्षित आहे याची खात्री पटते. आपल्या देशातील शूर पराक्रमी स्वाभिमान पाहून अन्यायालाही कापरे भरेल. आपला हा देश आत्मबळाचा देश आहे, त्यागाचा देश आहे, भक्तीचा देश आहे. आजपर्यंत अनेक प्रसंगांना आपण सामोरे गेलो आहोत. म्हणूनच कवीच्या मनात हा विश्वास आहे की इथून पुढे येणारा प्रत्येक आव्हानात्मक क्षण आपण सहज स्वीकारू आणि सहजच त्यावर मात करू. आशावादी असणे हे सकारात्मक दृष्टिकोनाचे लक्षण आहे आणि ही आशा अमर असणे, बुलंद असणे हे आपल्या कणखर व्यक्तिमत्वाचे लक्षण आहे. आणि असे कणखर व्यक्तिमत्व आपल्या लाडक्या देशाचे आहे. आणि म्हणूनच कवी मंगेश पाडगावकर यांनी या देशाला नवीन जगाची आशा म्हणून संबोधले आहे. शब्द प्रभावी असतातच, पण ते तितक्याच योग्य संगीतात बांधले तर ते अधिक भावतात. तर ऐकूया हे गीत, तू नव्या जगाची आशा, जय जय हे भारत देशा.
तू नव्या जगाची आशा, जय जय भारत देशा. तू नव्या जगाची आशा, जय जय भारत देशा. तपोवनातून तुझ्या उजळली उपनिषदांची वाणी. माती मधुनी तुझ्या जन्मल्या नररत्नांच्या खाणी. तपोवनातून तुझ्या उजळली उपनिषदांची वाणी. माती मधुनी तुझ्या जन्मल्या नररत्नांच्या खाणी. जय युगधैर्याच्या देशा, जय नवसूर्याच्या देशा, तू नव्या जगाची आशा, जय जय भारत देशा. बळा पुढे वा छळा पुढे नच इथे वाकल्या माना. अन्यायाला भरे का परे बघुनी शूर अभिमाना. बळा पुढे वा छळा पुढे नच इथे वाकल्या माना. अन्यायाला भरे का परे बघुनी शूर अभिमाना. जय आत्मशक्तीच्या देशा, जय त्याग भक्तीच्या देशा, तू नव्या जगाची आशा, जय जय भारत देशा. श्रमातुनी पिकलेली शेते पहा डोलती धुंद. घामाच्या थेंबातून सांडे हृदयातील आनंद. श्रमातुनी पिकलेली शेते पहा डोलती धुंद. घामाच्या थेंबातून सांडे हृदयातील आनंद. जय हरित क्रांतीच्या देशा, जय विश्व शांतीच्या देशा, तू नव्या जगाची आशा, जय जय भारत देशा. पहा झोपड्या कंगालांच्या थरथरल्या भवताली. अन्यायाला जाळीत उठल्या झळकत लाख मशाली. पहा झोपड्या कंगालांच्या थरथरल्या भवताली. अन्यायाला जाळीत उठल्या झळकत लाख मशाली. जय लोकशक्तीच्या देशा, जय दलित मुक्तीच्या देशा, तू नव्या जगाची आशा, जय जय भारत देशा, तू नव्या जगाची आशा. जय जय भारत, जय जय भारत, जय जय भारत, जय जय भारत, जय जय भारत देशा.
वन्हि तो चेतवावा.
वन्हि तो चेतवावा.